Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त युवासेना कर्जतचे उपशहर प्रमुख हर्षल मोरे यांनी एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. त्यांनी कामगारांचा सन्मान करत त्यांच्या कष्टमय योगदानाला दाद दिली. कार्यक्रमाचं आयोजन साधेपणानं पण भरपूर आत्मीयतेनं करण्यात आलं होतं. कामगारांप्रती एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. हर्षल मोरे हे सामाजिक कार्यासाठी सुद्धा ओळखले जातात, परंतु कामगार दिनाच्या निमित्तानं त्यांनी दाखवलेली संवेदनशीलता विशेष लक्षवेधी ठरली आहे. केवळ औपचारिकतेपुरता कामगार दिन न साजरा करता हर्षल मोरे यांनी प्रत्यक्ष कृतीमधून आदर्श घालून दिलाय. त्यांचं हे सामाजिक योगदान नक्कीच प्रेरणादायी असून भविष्यातील अनेक तरुणांसाठी आदर्श ठरेल. कामगारांचा सन्मान म्हणजे समाजाचा पाया मजबूत करण्याचं एक पाऊल आहे, हे या उपक्रमामधून अधोरेखित झालं. कामगार हेच आपल्या समाजाचा खरा आधारस्तंभ आहेत. त्यांच्यामुळेच शहरं उभी राहतात, रस्ते तयार होतात आणि जीवन सुरळीत चालतं. सामाजिक बदल घडवायचा असेल तर आपल्याला प्रत्येक घटकाच्या योगदानाची जाणीव असली पाहिजे, अशी प्रतिक्रिया हर्षल मोरे यांनी दिली.
नमस्कार. आमदार Mahendra Thorve यांच्या नेतृत्वाखाली व नगरसेवक संकेत बासे आणि शहरप्रमुख अभिषेक सुर्वे आणि अनेक उच्च पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज <clears throat> Maharashtra दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन या दिनानिमित्त मला हा कार्यक्रम राबवायचा होता. कामगार दिनानिमित्त बोलायचं झालं तर <clears throat> श्रमांचा सन्मान केला पाहिजे, कामगारांना मान दिला पाहिजे. आज त्यांच्यामुळेच आपलं स्वप्नमय भवितव्य उभं आहे. कोणताही उद्योग असो किंवा बांधकाम क्षेत्र असो, आज कामगारांशिवाय <clears throat> पर्याय नाही, श्रमाशिवाय पर्याय नाही. कामगार नाही तर प्रगती नाही. आणि त्यांच्याच या मोलाच्या योगदानामुळे आज आपण स्वप्नमय भवितव्य बघत आहे. त्यामुळे मला कामगार दिनानिमित्त त्यांना मानाचा सलाम द्यायचा आहे व त्यांना मनपूर्वक शुभेच्छा द्यायच्या आहेत. महाराष्ट्र दिनानिमित्त बोलायचे झाले तर शौर्य, संस्कृती, शांततेचे प्रतीक म्हणजे आपला maharashtra आणि याच दिवशी आपल्या महाराष्ट्राला खरी ओळख मिळाली. संत, कवी, शेतकरी, कामगार, सैनिक यांच्यामुळे घडलेला हा आपला भूमिपुत्रांचा maharashtra आहे व महाराष्ट्र दिनानिमित्त आपण एक ठरवूया, स्वच्छ, सुंदर, समृद्ध आणि उच्च शिक्षित maharashtra घडवूया. जय हिंद, जय maharashtra.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.